नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार आहे आणि नियोजन का चेंज झालं, कोणतं नियोजन चेंज झालं हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आज चार मैदानं, एक भुकुम आंग्रेवाडीचं ओपनचं मैदान आहे, एक मायणीला देखील मैदान आहे ओपनचं आणि बाकी दोन मैदान आहेत ते आदत दुसाचे. तर भावांनो, खरं तर नियोजन तर भुकुम आंग्रेवाडी मैदानात हे नियोजन अचानक चेंज झालेलं आहे. बकासूर आपला आज मायणी मैदानात पळणार आहे. मायणी मैदानात दाखल देखील झालेला आहे बकासूर. त्यामुळे सर्वांना प्रश्न की मायणी मैदानात बकासूरचा गट क्रमांक किती आणि पायरा कोण असणार आहे. तर गट क्रमांक सांगतो मी, चर्चा केली आता, पण अंदाज सांगतो, गट चौतीस मध्ये किंवा सदोतीस मध्ये, बहुतेक चौतीस मध्ये पळण्याची दाट शक्यता आहे. त्यांचं कोणत्या गटात पळायचं नियोजन चालू आहे, पण चौतीस किंवा सदोतीस असं चालू आहे, पण जास्त करून चौतीस सांगतात ते. बकासूर आपलाच गट क्रमांक चौतीस मध्ये दिसणार आहे. जर चौतीस मध्ये नसला तर सदोतीस मध्ये. आणि पैरा, तर भावांनो, नियोजन चेंज झाल्यामुळे पैरा हा देखील नवीनच आहे. एवढं कन्फर्म जुना पैरा नाहीये, नवीनच नंदी आहे. म्हणजे आज देखील नवीन नंदीलाच उजेडात घेऊन येणार आहे आपला बकासूर. त्यामुळे नवीन चेहरा असला की कोणालाही पैरा कळत नाही, कारण नवीन नंदींची नावं काय असतात काय असतात कोणालाही काहीच समजेना. आणि नवीन पैरा बकासूरचा असला म्हटल्यावर पैरा देखील जोपर्यंत गटात पळायला जात नाही तोपर्यंत पैरा सुद्धा समजत नाही. त्यामुळे नवीन चेहरासोबत आपला बकासूर आत मैदानात पळणार आहे. वाट पाहूया, गट क्रमांक चौतीस किंवा सदोतीसशी आपला बकासूर त्यात दिसणार आहे. खरं तर भुकुम आंग्रेवाडी मैदानात घरच्या मैदानात पळणार होता, पैरा देखील टॉपचाच होता, पण तो कॅन्सल केलेला आहे. साम्राज्य भुकुम आंग्रेवाडी मैदानात राजासोबत पळतील. साम्राज्याचा पैरा आहे राजा. भुकुम आंग्रेवाडी मैदानात साम्राज्य पळणार आहे राजासोबत. आणि भावांनो, मेहरबान, मला वाटतं चिके आणि मेहरबान भुकुम आंग्रेवाडी मैदानात असू शकतात, चिके आणि मेहरबान ही जोडी. पण बकासूर आपला मायणी मैदानात दाखल झालेला आहे. बकासूर नवीन चेहऱ्यासोबत पळणार आहे गट चौतीस किंवा सदोतीस मध्ये. धन्यवाद भावांनो.